घरामध्ये तर भूकंपच होता, <laughs> कारण वडील म्हणतात की मी सगळ्या जगाला सांगतो की सायन्सला चांगले मार्क्स आहे तर डॉक्टर बना, इंजिनियर बना. माझा भाऊ इंजिनियर आहे, माझी मोठी बहीण MBBS आहे. सो मग त्यानंतर जेव्हा आपण आर्ट्स फॅकल्टीला जातो, त्या फील्डकडे ना खरं तर बघण्याचा दृष्टिकोन फार वाईट आहे. ज्याला काहीच येत नाही त्याने आर्ट्स करावं का? <laughs> तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मी 2018मध्ये जेव्हा मी ठरवलं ना, थोडंसं सुरुवातीला ऑब्स्टिकल्स होते, बट समहाव मी कन्व्हिन्स केलं आणि मग मला इकडे येण्याचा चांगला चान्स मिळाला. त्याचं रिझन हे होतं की त्यावेळेस ना Tina Dabi मॅम आर्ट्स फॅकल्टीमधून 22व्या वर्षी IAS झाल्या होत्या. सो मला असं वाटायचं की बस त्यांच्या पावलावर पाऊल ठेवू. तर असं राहतं की सोसायटल प्रेशर राहतं. मग माझे बाबा मला वेगवेगळ्या लोकांकडे घेऊन जायचे, सांगायचे की BSc कर, BSc agri कर, <laughs> नाही MBBS तर BSc तरी कर बाई. पण मी त्यांना सगळ्यांना धुडकावून लागायचे, नाही मला करायचंय. मग बऱ्याचदा असं पण झालं की कोणी म्हणायचं की मी म्हणायचे ना की Tina Dabi मॅमने केलं मी पण करेल, तर म्हणायचे की Tina Dabi एकच होऊ शकते. मग माझं तर मला Tina Dabi नाही म्हणायचंय, मला माझी स्वतःची आयडेंटिटी तयार करायची आहे म्हणून.